स्वराज्याच्या उपराजधानीत येऊन जर हा सिनेमा या ठिकाणी पाहिला नाही तर तुमचं जीवन कधीच पूर्ण होणार नाही शिवकालीन इतिहास केवळ वाचण्यापुरतं नाही तर तो अक्षरशः जगण्याकरता ही थ्री डी या ठिकाणी तयार करण्यात आलेली आहे आपला जाजवल्य महाराजांचा इतिहास हा समाजातल्या शेवटच्या व्यक्तीपर्यंत पोचू शकेल त्याचं उदाहरण म्हणजे या ठिकाणी तयार झालेलं हे थर्टिन डी थिएटर आहे आमच्या सारख्या पामरांना आपण शिवकाळामध्ये नेलं कारण या थर्टिन डी चा इफेक्ट असा आहे की महाराज घोड्यावर बसून जेव्हा पुढे येतात असं वाटतं आपणही घोड्यावर बसलो हो। आहोत पण आता या थर्टिन च्या माध्यमातन हा इतिहास जगता येणार या आहे यातलं महत्वाचं काही असेल तर मी विनय कोरेजी आपले याकरता आभार मानतो आमच्या सारख्या पामरांना आपण शिवकाळामध्ये नेलं कारण या थर्टिन डीचा इफेक्ट असा आहे की महाराज घोड्यावर बसून जेव्हा पुढे येतात असं वाटतं आपणही घोड्यावर बसलो हो। आहोत जेव्हा त्या ठिकाणी महाराज भाला चालवतात त्यावेळी आपल्या जवळून तो भाला जातो ज्यावेळी युद्ध होत त्या युद्धामध्ये जणू काही युद्धाच्या रणभूमीवर आपण आहोत अशा प्रकारचा अनुभव मिळतो ज्यावेळी पाऊस पडतो त्यावेळी आपल्याही अंगावर पाऊस पडतो ज्यावेळी त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वादळ वारं येत ते वादळ वारं आपल्यालाही अनुभवायला मिळत म्हणजे शिवकालीन इतिहास केवळ वा वाचण्यापुरतं नाही तर तो अक्षरशः जगण्याकरता ही थ्री डी मुवमेंट या ठिकाणी तयार करण्यात आलेली आहे मी खरं तर ज्या ज्या इंजिनियरनी ज्या ज्या कन्सल्टंटनी ज्या ज्या कॉन्ट्रॅक्टरनी हे काम केलं आहे त्यांचं मनापासून आभार मानेल आणि विनय कोरे साहेब मी आपल्याला सॅल्यूट करतो सॅल्यूट आपण जे काम केलेलं आहे हे इतिहासामध्ये लिहिलं जाईल इतिहासामध्ये आणि कशा प्रकारे एखाद्या गडाचा इतिहास आणि आपला जाजवल्य महाराजांचा इतिहास हा समाजातल्या शेवटच्या व्यक्तीपर्यंत पोचू शकेल त्याचं उदाहरण म्हणजे या ठिकाणी तयार झालेलं हे थर्टिंडी थिएटर आहे माझी आपल्याला विनंती आणि जगभरातल्या शिवप्रेमींना विनंती आहे जसं आपण म्हणतो रायगडावर गेलो नाही तर आपलं जीवन हे पूर्ण होऊ शकत नाही स्वराज्याची ती राजधानी आहे पण आता मी म्हणेन स्वराज्याच्या उपराजधानीत येऊन जर हा सिनेमा या ठिकाणी पाहिला नाही तर तुमचं जीवन कधीच पूर्ण होणार नाही अशा प्रकारचा अनुभव या ठिकाणी तयार करण्यात आला अशाच नवनवीन अपडेटसाठी डिजिटल कोल्हापूर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आमच्या फेसबुक इन्स्टालाही नक्की फॉलो करा